शिवाजी महाराजांचा सियासना चेहरा हे लोकशाही आहे यावेळेला स्थानिक आमदार नंदताई म्हात्रे आपल्या महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलासजी शिंदे महापौर आणि मावळते महापौर जयवंत सुद्धा आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे मावळते महापौर जयवंत सुतार यांच्या कल्पनेतून या पुतळ्याची उभारणी करण्याचं ठरलं आणि हा पुतळा तयार होऊन सुद्धा उद्घाटनासाठी बऱ्याच दिवस तो थांबला होता माननीय आयुक्त महोदयांच्या मनात अशी भावना होती की माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या पुतळ्यांचं उद्घाटन व्हावं माननीय मुख्यमंत्र्यांना तशा प्रकार पत्र दिलं होतं मी पण मान्य मुख्यमंत्र्यांना आणि नंतर असं आम्ही ठरवलं होतं की जर इथे नाही तर ऑनलाईन त्याचं उद्घाटन मान्य मुख्यमंत्र्यांनी करावं त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री मी या शहरातला मंत्री म्हणून मी आणि मग या ठिकाणी सर्व घटकांनी ते आपण बोलवलं असत परंतु ते दुर्दैवानं नाही झालं आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणी प्रलंबित आहे म्हणून जयवंत गेल्या पंधरा पाच तारखेला मलाच पत्र दिलं आणि मान्य आयुक्तांना मुख्यमंत्र्यांना कि जर त्या ठिकाणी याच उद्घाटन लवकर नाही झालं तर मी या ठिकाणी लोकशाहीच्या नियमानुसार पोलीस आयुक्तांना पियायला पण कुठलं देईन आणि मग या ठिकाणी आम्ही निदर्शन किंवा उपोषण करू आता मधल्या काळामध्ये शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं त्याने उद्घाटन करण्याच्या पाठीला भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्याने ते केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी समज नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे झाली नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं म्हणणं की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच निष्ठा आहे म्हणजे या देशातला हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख असा कुठला समाज नाही की ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीविषयी आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी अभिमान म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक होती परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखे आणि आज मान्य आयुक्त कैलासजी शिंदे यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं हो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं हो। आणि सर्वच घटकांना सांगितलं की आज आपण उद्घाटन करूया आणि आज उद्घाटन झालेलं आहे ही नाहीशी व्हावी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं आणि म्हणून मी मान्य आयुक्त जी केस जी दाखल केली ती विड्रॉ करून टाका आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगेन की शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय अशा प्रकारचं वातावरण होतं मला ही माझी नाही मी माझ्या आयुष्यात कुठल्या चुकीच्या पाठरा केली गणेश नाईक ही स्वतंत्र आयडेंटिटी आहे पक्षाची शिस्त बालगून राष्ट्राचे कायदे बालगून जे स्वतः मत मांडायचं ते मी स्वतः स्पष्ट मानतो ते मांडताना मला कोणाची भीती वाटत नाही मी विनम्रपणे सांगतो काय झाला एक गोष्ट कधी जेडी सुतारांनी पाच तारखेला सांगितलं मान्य आयुक्तांची सुद्धा इच्छा तशीच होती म्हणजे आयुक्तांची इच्छा काय शिवाजी म्हणजे शिवाजी तसाच बंदिस्त राहावे अशी नव्हती जेडी सुतारांची भावना तशीच होती आणि अमित ठाकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी जे उद्घाटन केलं ठीक आहे उद्घाटन म्हणजे त्यांनी आपली भावना व्यक्त केली त्या वाईट हेतू होता असं माझं म्हणणं नाही शेवटी राज ठाकरेला मी बोलवतो की आम्ही बऱ्याच कालखंडा आम्ही एकत्र काम केलेलं आहे कायद्याच कुठेतरी बंधन झुजारावं हो। कायद्याला आव्हानं द्यावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली माणसं नाहीत किंवा ते नेतृत्व करत म्हणून माझं म्हणणं की शेवटी राजकारण बरेच दिवस करता येत परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लख पण माझं म्हणणं की मान्य आयुक्तांना मी सांगितलं ही केस विड्रॉ करा आणि या शहराचा नागरिक आहे सध्या महापालिका अस्तित्वात नाही म्हणजे दोन मी आहे ना म्हणतात नाही मंत्री आहे म्हटल्यानंतर पहिला नागरिक मीच आहे तर मी माननीय आयुक्त मोदी सांगतो एक केस विड्रॉ करून टाका जेणेकरून मी कटुता सपू मला वाटतं मी बरेचसे बोलले हिंद जय महाराष्ट्र